नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिंजऱ्यातील बाप ही कथा. चला तर मग, प्रत्येक बापाची थोड्याफार फरकाने बहुतेक घरात साधारण हीच परिस्थिती असते. बहुतेक सगळेच बापांना नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले जातात आणि त्यांच्यावर विविध कलमाखाली आरोपला ठेवले जातात. घरोघरीच आरोप त्याच त्या स्वरूपाचे असतात आणि बहुतेक बापांना हे समजतच नाही की आपण तर अनेक गोष्टी ज्यांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी करताना आयुष्यभर स्वतःला शिक्षा देत आलो, त्यांनीच का बरं आपल्याला आरोपपत्र ठेवावे? वाढलेल्या वयात मानसिक ताण सहन होत नसतानाही का त्या आरोपासाठी होणाऱ्या उलट तपासणीला सामोरं जावं? तुम्ही आमच्यासाठी काय करून ठेवलं हा एक सर्वसाधारण आरोप असतो आणि तो सगळ्याच बापांच्या विरुद्ध केला जातो. काय केलं याची यादी जर एखादा बाप चुकून माकून द्यायला लागलाच तर त्यात वेगळं काय केलं तुम्ही, ते तर सगळेच बाप करतात ना, असं टोकलं जातं आणि सगळी सफाई देण्यापूर्वीच संपवलंही जातं. तुम्ही आम्हाला प्रोत्साहनच दिलं नाही असा आणखी एक आरोप असतो. प्रोत्साहन द्यायचं म्हणजे काय करायचं नेमकं? मुलाने जसा परफॉर्मन्स दाखवला असेल त्यानुसार त्याने आपलं करिअर निवडलेलं असतं. अगदी इंजिनियर जरी झाला तरी मुलगा असा आरोप करतो त्यावेळी विचारच करत नाही की बापाने इंजिनिअरिंगची फी भरताना किती ओढाताण करून घेतली होती. तुम्हाला दूरदृष्टीच नाही. ज्यावेळी घर स्वस्त होती तेव्हा 4 खोल्या आणि कार पार्किंग असलेला ब्लॉक घ्यायला काय हरकत होती, अशा प्रकारचा आणखी एक आरोप असतो. 3 खोल्या घेताना अधिकचे पैसे भरण्यासाठी बापाने काढलेले कर्ज फेडण्यासाठी आणखी एक पार्ट टाईम नोकरी केलेली असते हे मुलगाही विसरतो आणि त्याची आई पण. मुलगा ज्यावेळी बापावर आरोपपत्र ठेवतो त्यावेळी अनेक वेळा मुलांची आई आणि बापाची सहचारणी बापाविरुद्ध साक्षीदार बनलेली पाहायला मिळते. तो काय चुकीचं बोलतो आहे हे वाक्य बापाच्या आयुष्यावर नापास किंवा पराभूत असा शिक्का मारायला पुरेसं असतं. तुम्ही हे करायला हवं होतं, हे करायला नको होतं, अशा अनेक गोष्टीचे अध्याय रोजच वाचले जातात. विशेषतः बाप निवृत्त झाल्यावर आणि मुलगा कमवायला लागल्यावर अशा आरोपांची संख्या आणि फ्रिक्वेन्सी वाढतीच असते. अनेकांना समजतच नाही की आपण सेवेत असताना एक हुशार, गुणवंत कर्मचारी, प्रामाणिक, कष्टाळू माणूस अशा उपाध्या मिळविलेला निवृत्त नंतर खरंच आपण इतके मूर्ख कसे बनलो?
जे आपले कर्तव्य आहे असे समजत होतो आणि जे करण्यासाठी आपण आपल्यावरच अन्याय करत होतो ते आपले गुन्हे कसे बनले? याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि एकमेव कारण म्हणजे आता बापावरचं अवलंबित्व संपलेलं असतं, मुलाचं आणि बायकोचंही. आता तिला तिचा मुलगा आधार द्यायला सिद्ध झालेला असतो. बापाकडे जरी निवृत्ती वेतन असेल, थोडीफार शिल्लकही असली तरी जर त्या वाचून कुणाचं अडणारच नसेल तर बापाची ही अवस्था ठरलेली आहे. आता बापांनी आपण चुकीच्या लोकांसाठी, चुकीच्या कारणासाठी आपले आयुष्य वापरले आहे असा पश्चाताप करायचा नाही. हाल सोसताना, कष्ट करताना, त्याग करताना आपल्याला कर्तव्यपूर्तीचा आनंद मिळत होता ना, तो आठवायचा. जग रहाटी अशीच असणार आहे. प्रत्येक बापाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहायला लागणारच आहे. आता असे आरोप झाले तर लगेच कबुली जबाब द्यायला आणि पुढचा वाद टाळायचा. ज्याच्यासाठी त्याग केला, कष्ट सोसले, त्यांच्याशी वाद घालण्याचे प्रसंग का टाळणे तर आपल्या हाती आहे ना. एका त्रयस्थ भूमिकेतून या आरोपाकडे पाहायचं आणि बोध घेत पुढे पुढचं आयुष्य आपल्याच धुंदीत, मस्तीत व्यथित करायचं. सकाळ संध्याकाळ मित्रासमवेत व्यतीत करायचे, त्यांच्याशी समक्ष तर कधी फोनवर गप्पा गोष्टी करायच्या, छोट्या मोठ्या सहलीचा आनंद लुटायचा प्रयत्न केला पाहिजे. पुस्तके वाचायची, TV मोबाईलवर वेळ घालवायचा, आपले छंद जोपासायचे, नातेवाईकांच्या सुखादुखात सहभागी व्हायचा प्रयत्न करायचा. नोकरीत असताना हे राहून गेलं होतं, हाच शहाणपणा आहे. शेवटी आपल्या नजरेसमोर एक दिसेल असे लिहून ठेवायचे, चलो ये भी दिन जाएगा, ये तो होना ही था, आणि आपलं आयुष्य जगायचं. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.